कन्नड तालुक्यातील करंजखेड जिल्हा परिषद सर्कलमध्ये करंजखेड येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा दीपावली स्नेहमिलन उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे, तालुक्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच माजी आमदार नितीन पाटील आणि सर्कलमधील राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सकाळी साडेबारा वाजता सुरू झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी बोलताना आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितले की करंजखेड सर्कलमध्ये नितीन पाटील यांचे चिरंजीव अर्जुन पाटील यांचा प्रभाव खूप महत्त्वाचा दिसून येत आहे. या परिसरातील तरुण अर्जुन पाटील यांना निवडून आणण्यासाठी उत्साहाने तयारीला लागले असून जुने दिग्गज देखील या ठिकाणी उपस्थित आहे. हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या Chincholi Limbaji circle, Karanjkhed circle, Wasadi circle, Pishur circle सर्व कार्यकर्त्यांसमोर आज आमदार सतीश चव्हाण यांनी नितीन पाटील यांचे चिरंजीव अर्जुन पाटील यांची उमेदवारी जाहीर करून राष्ट्रवादीचे करंजखेड जिल्हा परिषद सर्कलचे उमेदवार असल्याचे घोषित केले. या कार्यक्रमासाठी करंजखेड सर्कलमधून हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannad.